नमस्कार, Cooking Time Marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त चटपटीत तोंडी लावायला dahi mirchi बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे, खाल्ल्यानंतर तोंडाची चव नक्कीच वाढेल, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. dahi mirchi बनवण्यासाठी इथं मी 200 ग्राम इतक्या मिरच्या घेतल्या आहेत. mirchi घेताना आपल्याला पोपटी रंगाची घ्यायची आहे, लवंगी mirchi घ्यायची नाही. लवंगी mirchi खूप जास्त तिखट असते. आता ह्या मिरच्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड अशा फिरवून घ्यायच्या आहेत. एक सलग ही mirchi आपल्याला वाटायची नाही. तर इथे पहा, मी अगदी चालू बंद करत या मिरच्या फिरवून घेतल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या मिरच्या अगदी बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेऊ शकता. तर इथे पहा, अशा पद्धतीने मी mirchi थोडी थोडी मोठीच ठेवली आहे. आता या मिरचीमध्ये घालण्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. तर इथं मी 2 मोठे चमचे धने घेतले आहेत. 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. यानंतर इथं मी 1 मोठा चमचा बडीसोप घेतली आहे. बडीसोप घातल्यामुळे मिरचीची चव दुप्पट होते. आता हे आपल्याला बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त करपवायचं नाही, अगदी थोडासा धूर निघेपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी हे सगळं भाजून घेतलं. आता हे आपल्याला थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. 1 चमचा मोहरी घातली, मोहरी थोडीशी जास्त घ्यायची आहे. अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं आपण मसाला करताना पण वापरलं आहे, त्यामुळे मी थोडंच वापरलं. यानंतर एक छोटा अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे व आपण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेली mirchi यामध्ये घालायची आहे. mirchi घातल्यानंतर ही mirchi आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. यामध्ये मला तेल थोडंसं कमी वाटलं, त्यासाठी यामध्ये मी तेल परत थोडंसं घातलं आहे. तेल घातल्यामुळे mirchi छान चविष्ट लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल घातल्यामुळे ही mirchi आठवडाभर टिकण्यासाठी मदत होते, कारण तेल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आता यामध्ये लगेच अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा हळद घालायची आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. बेडगी मिरची पावडर तुम्हाला घालायची नसेल तर स्किप केली तरीही चालेल, पण बेडगी mirchi अजिबात तिखट नसते, त्यामुळे मी चवीसाठी थोडीशी घातली. यानंतर हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर यामध्ये मी जवळपास 4 छोटे चमचे दही घातलं आहे. दही घेताना आपल्याला आंबट असेल तरीही चालेल. आता यामध्ये दही घातलं, गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे किंवा मीडियम ठेवायची आहे व ही दही व mirchi आपल्याला छान परत तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम शक्यतो बारीकच ठेवायची आहे, कारण दही फाटलं जाऊ शकतं. तर इथे पहा, मी याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं आहे.
आपली मिरची छान परतून झाली आहे. आता यानंतर यामध्ये आपण बारीक करून घेतलेला मसाला घालायचा आहे. तर या मसाल्यामुळे या मिरचीला छान अशी चव येते. एकदा अशा पद्धतीने मसाला करून dahi mirchi नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सर्वात शेवटी मसाला घालायचा आहे. जर का सुरुवातीला घातला तर मिरची व्यवस्थित परतली जात नाही, त्यामुळे सर्वात शेवटी यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला घालायचा आहे व याचा स्वाद यामध्ये टिकून राहतो. छान मिरचीला असा सुवास येतो. तर आता मसाला घातल्यानंतर ही मिरची जवळपास मी 3 ते 4 मिनिटं बारीक गॅसवरती खरपूस परतून घेतली आहे. तर इथे पहा, तयार झाली आपली dahi mirchi. बनवायला अगदी झटपट तयार होते, खूप खूप सोपी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही एक चपातीऐवजी 2 चपाती नक्कीच खाणार. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी आवडली तर शेअर देखील करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद व आजची दाखवलेली चविष्ट रेसिपी नक्की ट्राय करा.